Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
नवीन वर्षाचा पहिला दिवस अनेक जण विधी उपक्रमांनी साजरा करत असतात. सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते शाम फर्नांडिस यांचा वाढदिवस एक जानेवारीला विविध उपक्रम राबवत केक न कापता अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. शिवसेना वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख साई रुद्र बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक शाम फर्नांडिस यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं दोन दिवस विविध लोकोपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात प्रामुख्याने मोफत डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. याबरोबरच धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले. साई भंडाऱ्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी साई भंडारानिमित्त शिवसेना उपनेते सुनील बागुल यांच्यासह मान्यवर आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते साईंची आरती संपन्न झाली. अशोकनगर अंबिका स्वीट्स परिसरात अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मल्हार ग्रुपच्या पारंपरिक सांस्कृतिक ढोल पथकाच्या गजरानं परिसर दुमदुमून गेला होता. शहरातील सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असलेले, वेळोवेळी गरजवंतांच्या मदतीला धावणारे शाम फर्नांडिस यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला शिवसेना उपनेते सुनील बागुल, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासह अनेक मान्यवरांनी शाम फर्नांडिस यांच्या कामाचं कौतुक केलं. भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सामान्य घटकातील हा मुलगा असून स्वतःच्या स्वार्थासाठी खर्च न करता समाजासाठी आपल्या पैशांचा उपयोग झाला पाहिजे आणि अशा प्रकारे त्याने रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी शिबिर असेल आणि त्याचबरोबर साई भंडाऱ्याचा कार्यक्रम असेल, या प्रकारचा समाज उपयोगी कार्यक्रम करून समाजामध्ये आपली छाप सोडण्याचं काम या शामराव फर्नांडिसनी केलं. त्याच्या या वाढदिवसानिमित्त मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी आणि साईबाबा त्याला उदंड आयुष्य देवो, त्याचं आयुष्य निरोगी आणि सुख समाधाने भरभराटीचं जावं अशी मी या निमित्तानं साईबाबांनी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी एक तळेगाव ग्रामपंचायत मधला एक सरपंच आहे. आज दोन वर्षापूर्वी त्यांची माझी ओळख झाली. तळेगाव येथे भरपूर खेड्यापाड्यात त्यांनी भरपूर सहकार्य केले, समाजसेवा केली, असे शिबिरं झाले. समाजसेवा मला फक्त इथं येऊन तुमच्या भागात येऊन फक्त सहा महिने झाले इथं राहायला आलोय, पण खरंच श्यामभाऊ एवढं कार्य केले, नक्कीच या कार्याला नक्कीच त्यांना यश येवो. मी शाही कृपा शाही शिवगर्जना मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष व शिवशाही शिवराज मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष पिंपळगाव पिंपळगाव खांब राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष या वतीने मी श्यामभाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भाऊ, तुमचं आयुष्य भरभराटी सुख संपत्ती जावो ही माझ्या तळेगाव ग्रामाच्या वतीने मी प्रार्थना करतो. जय शिवराय.
श्याम अतिशय तळमळीचा कार्यकर्ता आहे. तळागाळापासून काम करणारा आणि गरीब घटकाचे जाणीव करून घेणारा आणि यथोचित योग्य मदत करणारा अशी त्याची ओळख आहे. मी अनेक कार्यक्रमांना त्या ठिकाणी आलेलो आहे. मला असं वाटतं भाऊबीजेच्या दिवशी त्याचा असंघटित कामगार महिला भगिना ज्या धुणी भांडी करतात त्यांना तो राखी त्यांच्याकडनं राखी बांधून घेतो, भाऊबीजेची भेट देतो. असे अनेक कार्यक्रम मी त्या ठिकाणी बघितलेले आहेत. मला असं वाटतं की असा कार्यकर्ता तयार व्हायला अनेक वर्ष जातात आणि तो शिवसेनेशी निगडीत आहे. शिवसेनेचे आचार विचार त्याच्यामध्ये रुजलेले आहेत, बाळासाहेबांचे विचार त्याच्यामध्ये आहेत, उद्धव साहेबांचे विचार त्याच्यामध्ये आहेत. मला असं वाटतं की तो पुढील काळामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने एक शुभेच्छा देईल की तुझ्या राजकीय महत्त्वाकांक्षा असतील, सामाजिक महत्त्वाकांक्षा असतील, जे तुझं आरोग्य आयुर्आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करेल की आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ह्याच तुला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik जिल्ह्याचा उपजिल्हा प्रमुख या पदावर तो अनेक वर्षापासून काम करतोय. कामगार क्षेत्रामध्ये सुद्धा काम करतो. श्याम समाजकार्यामध्ये सुद्धा काम करतो. आणि मी इथल्या लोकांकडून माहिती घेतली का ज्यांची पण पहिले निवडणूक असेल तर श्यामला भेटायला जातो. म्हटलं याचं कारण काय आहे? तर त्यांनी सांगितलं की श्याम एक चांगला प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळं कोणत्याही पक्षाचा माणूस असो श्यामला भेटतो. म्हटलं मग श्याम निवडणूक नाही लढत का? नाही, श्याम निवडणूक नाही लढत, लोकांना मदत करतो. असा हा श्याम आजही त्यांनी त्याच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. डोळे तपासणी असेल, रक्तदान असेल, असे अनेक कार्यक्रम श्यामनी त्याच्या वाढदिवसानिमित्त ठेवले. समाजकार्य एक वारसा घेऊन हा मुलगा निघाला आहे आणि अशा मुलाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं नाही राहायचं तर कोणी उभं राहायचं? मी श्यामला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील कार्यक्रम.
वाढदिवस जरी माझा असला पण तो समाज उपयोगी कार्यक्रमातून झाला पाहिजे आणि समाजाचं काहीतरी भलं झालं पाहिजे, तरच आपण स्वतःला समाजसेवक किंवा एखादा राजकीय नेता म्हणावं. याच उद्देशाने एवढ्या वर्षापासून काम करत आलो आहे, पुढे चालत आलो आहे. आयुष्यात अनेक संकट आले, पण असे मित्र परिवार, भाऊबंद, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी सर्व माझ्या पाठीशी उभे असल्यामुळे आज या ठिकाणी तुमच्या समोर मी आहे. इथून पुढे पण असाच सामाजिक उपक्रम जोपर्यंत जिवंत आहे जिवंत आहे तोपर्यंत असाच उपक्रम चालू राहील आणि मरताना सुद्धा अवयवदान करून हे असे उपक्रम चालू राहतील, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.
यावेळी अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी शाल, पुष्पगुच्छ, टॉवेल टोपी, वेगवेगळ्या भेटवस्तू देत श्याम फर्नांडिस यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी शिवसेना उपनेते सुनील बागुल, शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, मनपा गटनेते विलास शिंदे, शिवसेना वाहतूक सेनेचे अझीम सय्यद, अजय बागुल, भाजप भगवान काकड, माजी नगरसेवक योगेश शेवरे, गोकुळ नागरे, लखन कुमावत, देवा जाधव, जुनेद सलीम शेख, नरेश सोनवणे, डॉक्टर वृषाली सोनवणे, बाळासाहेब जाधव, धीरज शेळके, अरुण घुगे, मीनानाथ नागरे, राहुल साळुंके, दिलीप पाटील, हेमंत नागरे, विजय बुरकुल, कपिल भावले, सरपंच त्रिंबक पगार, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, शिवसेना वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांसह चालक मालक, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर आणि सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.